नमस्कार. आज आपण अ, मातीतल्या लोकांच्या गोष्टी, मातीतल्या लोकांचं कष्ट काय असतं हे कदाचित सगळ्या आत्ताच्या पिढीला माहीत नाहीये. जर आपण आपल्या जुन्या लोकांचं जर कष्ट विसरलो आपण, त्यांनी त्यांची जी जमीन आहे पिकवण्यासाठी कोणते कष्ट घेतलेले आहेत ते विसरलो आपण, तर असं वाटतंय की येणारी पिढी कदाचित त्यांची जमीन ठेवू पण शकणार नाही. त्यांचं जर कष्ट लोकांपर्यंत पोचलं नाही तर येणारी पिढी कदाचित शेतीसुद्धा करणार नाही. मग शेती अशीच बाहेरची लोक येऊन खरेदी करतील, इथे मोठे मोठे टॉवर उभे करतील, मोठे मोठे बिल्डिंग उभा करतील आणि हे शे- शेती नामशेष होण्याच्या मार्गावर येईल. मात्र जर शेती जर आपण केली चांगल्याप्रमाणे आणि कशी करत होतं हे जर आपण आपल्या अं, जुन्या लोकांना विचारलं तर येणाऱ्या प- काळामध्ये तरुण वर्ग जो आहे थोडीशी प्रेरणा घेईल आणि जे काही शेती आहे ती चांगल्या प्रकारे करू शकेल. तर या ठिकाणी आपण असंच आज मातीतल्या लोकांना भेटायला आलेलो आहोत, ज्यांनी त्यांच्या क- कळ कळण्यापासूनच्या वयापर्यंत वयापासून की आतापर्यंत शेतीमध्ये कष्ट केलेलं आहे, असे आपले देवकाते मामा आहेत. नमस्कार देवकाते मामा.
नमस्कार.
आता तो तुम्ही शेती कधी बसणी करता ही?
सतरा अठरा असं.
सतरा अठरा वय वयाच्या वयाच्या पासून शेती करताय तुम्ही, बरोबर आहे का?
हा.
म्हणजे आता शेती तुम्हाला कशी करायची माहिती होती का हो अगोदर?
काय आपल्या असेच अं, घेत घेत माहिती घेत असं सगळं.
मग कसं काय काय माहिती घेतली तुम्ही शेती करायची कशी?
मनाने आपल्या आपल्या मनानेच शिकलो.
हा, म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी येईल ना बाबा, अं, सऱ्या कशा वाढायच्या, बैल कसे चालवायची,
ते आपापच लगेच ध्यानात लक्षात आहे आपल्या.
हा ना.
हम्म.
मग ब- बैलांना म्हणजे क- कसं हँडल कसं करायचं ते आम्हाला सांगा की कसं बाबा बैल धरायची कशी, नांगूर कसा धरायचा त्यांना. हा
बैल अशी धरली की अशी शेवत घालायची अशी.
हा हा हा.
शेवत घातली मागं मोठी असते ती धरायची आपण.
हम्म धरायचे, हा हा.
अवजार असते ते, ऊस बांधायचं असतं ते चाळायचं, पाळी घालायचं, पेरायचं असतं.
हम्म हम्म. हा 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 हा. पेरायचं असतं, बरोबर.
हम्म.
आणि शेती करत असताना तुम्हाला असं वाटलं नाही का कधी की की बाबा आपण अं, शेतीच कशासाठी करायची, दुसरं काम नको करायला, असं का वाटलं नाही तुम्हाला?
आपल्या शेतीचे पर्यायच नाही ना.
हम्म म्हणजे आपल्या अं, वाडवडिलांनी राखून ठेवलेली जी जमीन आहे आपण केलीच पाहिजे ती.
हम्म. केलीच पाहिजे.
तुम्हाला सांगत असते की तुमचे वडील बाबा शेती का करायची असते?
वडील बरंच गेलो वारलेला वीस वर गेला असं.
हम्म हम्म हम्म.
आम्हाला थोडं थोडं कळत असताना.
होय ना. हम्म हम्म हम्म.
आणि अं, शेती केल्यामुळं जे आपलं उत्पन्न आहे ते घरचं उत्पन्न घरचं सुद्धा भागू शकतंय, बरोबर आहे की नाही? हे एक आहे.
हा.
हा. हम्म.
बाहेरचं म्हणजे एवढं घ्या- घ्यावं लागत नाही इकडचं.
हम्म, हम्म,
फक्त भाजीपाला आपलं बाजारचा तेवढा.
हम्म, हम्म. मग आता तुमच्याकडं आता स- सध्या तुम्ही शेतामधली क- कशी कशी कुठली कुठली कामं करता काका?
दारी बघतो, बैलाचं काम बघतो असं.
हम्म, हम्म. होय ना. हम्म. तुमचं आता दिव- दिवसाचं रुटीन कसं असतं? किती वाजता उठता तुम्ही काय?
सकाळी लवकरच उठतो.
हा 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 लवकर उठायचं आणखीन?
हम्म. लवकर उठून आपलं ते शेण बिन काढायचं, झाडून काढायचं त्यांच्या खालचं, वैरण टाकायची.
झाडून काढायचं. हा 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 वरण टाकायची. हा.
परत आठ नऊ वाजले की निघालाच रानात आपल्या <laughs> गाडी बघून.
हम्म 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 हम्म. म्हणजे रानाची ओढ सोडत नाही आपल्याला का नाही?
हा, रोज रानात रोज.
रोज रानात आलंच पाहिजे, रोज मातीला पाय लागलाच पाहिजे आपला.
हा,
हम्म
प्रत्येक रानात येडा गेला पाहिजे रोजच.
हम्म हम्म. मग अजून आता अं, संध्याकाळचं इतकं रानात यायला भीती वाटत नाही का हो अशी?
नाही नाही, आता रात्री तर आम्ही बारा एक वाजता चालतो इथं, मोटर चालू कराय.
हम्म. होय. हम्म हम्म हम्म.
दररोज यावं लागतं रात्री.
दररोज.
लाईट असली चार चार दिवस रात्रीच यावं लागतं इथं.
हम्म हम्म. म्हणजे लाईट दिवस असली तर काही अडचण नाही, आणि रा- रात्रीचे यावंच लागतंय.
अडचण नाही, पण रात्रीच आली की ते यावंच लागतं.
हम्म हम्म. आणि मग कधी कधी आता काय होतं की अं, आता शेती म्हणली की पाणी येतं लागतं शेतीला, बरोबर आहे का नाही?
हम्म, पाणी पाणी.
आणि पाऊसच नाही पडला तर मग कधी कसं काय मग?
पाऊस नाही पडल्या मग ते काय इथलं आपलं खाली वाड्याच्या कडे आहे तेवढंच बघतो हम्म बोर बीर मारलेलं असतात ना.
बघतं. हा हा. हम्म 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 हम्म. आणि मग अं, पाऊस पडला तर चांगलं उत्पन्न मिळतं.
हा, उत्पन्न मिळतं.
आता रानात काय काय आहे तुमच्या? बाजरी काढली म्हणताय तुम्ही, काढली.
बाजरी काढली हा.
अं, बाजरी घरीच काढली सगळी?
घरीच काढली, घरीच.
होय, मग किती वाजता जायचा काढाय बाजरी?
अर्धा एकर बाजरी आम्ही दो- जोडीन दोन दिवसातच खोलली बा.
म्हणजे तुम्ही आणि अं, तुमच्या तुमच्या मावशींनी दोघांनीच काढली?
मंडळी आम्ही. मंडळी. हा, दोघांनीच.
म्हणजे कुठलाही माणूस बाहेरचा नाही, घरच्या घरी शेती.
नाही नाही, बाहेरचं लावत नाही, घरची घरीच.
हम्म, हम्म, हम्म.
खुरपायचं लय लोड आला तर लावायचं बाहेरच्या बाहेर, तर घरची घरीच आणायचं.
हा, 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 हा. घरची शेती चांगली असते का नाही म्हणजे केलेली?
हम्म.
बाहेरनी जर फरक असतो.
बाहेरून फरक असतो बरं.
हा. तुमच्या रानामध्ये झाडं पण भरपूर आहेत, झाडं लावले तर म्हणजे नारळाची झाडं असतील, लिंबाची झाडं असतील, झाडं पाहिजेच का नाही रानात?
झाड आहेत. हम्म. झाड पाहिजे सावली.
सावलीला ब- थोडंसं ऊन लागलं.
माणूस ऊन गेले जा बसतंय खाली आपलं.
हम्म. झाडं तोडत नाही तुम्ही रानातली शक्यतो.
नाही नाही.
हम्म? कुठले कुठले रानात झाड आहेत आता तुमच्या?
नारळाची आहेत, आंब्याची आहेत
हम्म, हम्म.
आणि ते ही लिंब आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
कडीपत्ता आहे ते.
हो, म्हणजे घरी लागणाऱ्या सगळ्या वस्तू.
हा, तिकडे रा पलीकडे राहणार.
आता तुम्ही तुमच्याकडे बैल पण आहे काका सगळी, बरोबर.
हम्म, बैल बी आहेत.
मग आता काही लोक बैल ठेवत नाहीत, सगळं ट्रॅक्टरनी करतात.
हम्म, ट्रॅक्टर काढ.
तुम्ही मग कसं काय बैल ठेवली तरी पण काय?
आपल्याला बैल लागतातच ऊसाची बांधणी ही करायला.
हम्म हम्म
ब बाहेरचं ट्रॅक्टर लावायचं म्हणजे येळ गावत नाही ना ते.
हम्म हम्म
आपलं घरचं असल्यावर कधी बी झोपता येतं, कधी बी हाणता येते ते.
हा हा. तर काही लोक बैल म्हणतात नको कशाला तवा उग, नाहीत राहिली, कमी लोक बैल असणार.
हा, लय बैलच नाही तर राहिले, कमी झाली भारत.
बैल ते म्हणतात बैलांचं खाद्य आम्हाला हे होत नाही, बैल अंगावर सांभाळावं लागतं.
हम्म, माणूस गुंतून पडतंय ना त्याला, सांभाळावं लागतंय त्याला.
हम्म पण शंभर दोनशे वर्षापूर्वी लोकांकडे बैल होती.
लय बैल होती, घराघरीच बैल होती दोन दोन, एकाकडे चार चार सहा सहा बैल राहायची अशी.
हम्म हम्म घराघरी बैल होती, बरोबर आहे. हा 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 हा.
मला कळते असं आमच्या पहिले एक ठिकाणी असताना
हम्म हम्म
सहा बैल होती, सहा बैल
सहा बैल. मला आठवतंय चार चार बैलाचं नांगूर होत.
नांग सहा सहा आठ आठ बैल नांगूर.
हा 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 होय ना.
मी आणलं सहा सहा बैल नांगूर. हा,
कस काय सहा बैलाची नांगर ती, म्हणजे कस काय त्याचं
अशी पुढे शिका शिव शिव जोडा गेली अशी एक लावायची लांबकी अशी.
हम्म हा हा
आणि तिथे एकाच आता आता ही माग मोठी इथं मोहर दांडी असते त्याला इथं, आणि इथं बांधायची सगळी दाबीस पुढच्या बैलांची.
हा हम्म हा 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 हा
मग एक जण माग धरतो इथं आणि एक जण दापाय बैल असतो पुढे.
हा पुढं दापा म्हणजे दोन ड्रायव्हर त्याला लागणार, दोन ड्रायव्हर त्याला लागणार आहे का
हा, दोन डायव्हर लागते ते. हा, धरणं एक, दापणार एक मोहर.
जबाबदार आहे ते पण. बैल एका चांगला आडवा चालायला आला की सगळी गाडी चालणार का ना.
हा, सरळ चालते बैलाची.
हा
असलं ढेका फेकायची आम्ही पतड नांगरच होतो पहिलं.
होय ना, हा ना हा ना हा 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 हा
पहिलं कुठल्या ट्रॅक्टर काय फका फका नांगरा फेकत चालायची.
होय ना.
हा,
आता काय, आता ट्रॅक्टर आला.
असं गुतला बितला नांगरा असं अजिबात हालून नको, जागा दाबून धरायचा
हो हो. मग सकाळची सुरुवात त्यावेळेस लय लवकर करायचा तुम्ही, पहाटेच करायचं.
पहाटच. हा, पहाटच पाचला जायचं,
म्हणजे पहिलं कसं लोक एकमेकाला मदत करायची, बरोबर.
मदत करायची.
म्हणजे सहा बैल म्हणजे तुमची एकट्याची नव्हती, नसायची ती.
हा, सावड करायची.
हा वेगवेगळ्याच असेल मग.
हम्म, आपल्या दहा दिवस गेले की त्याचे दहा दिवस असं सावडून जायचं आपलं.
हा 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 म्हणजे वारंगुळा करायची, म्हणजे शेतीतली कामं सुद्धा वारंगुळीनेच करायची.
वारंगुळा करायची. हा, वारंगुळा करायची.
म्हणजे एक समूह होता तुमचा शेती करण्याचा.
हम्म,
आता लोक समूहाने नाही शेती करत, का बरं असं झालं असेल काका समूहाने?
नाही नाही नाही, काय झालं का कलियुग झालं सगळं.
बघा ना, म्हणजे जर समूहाने शेती केली, समूहाने जर काम केलं.
आणि पहिलं असं बलिदान बैल गोळा करायची नांगर, एक दोन तासातच सगळं अकरा दहा बारा नांगरून घ्यायचं एका तासातच.
हो ना, होय ना. अयो बघा मग, बघा म्हणजे इर्जी काय.
आणि इर्जी का का असं बकर बकरी कोंबडे का असे काय काय गोड बी करायची अशी.
हा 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 हा
मग संध्याकाळी नेमकं जेवायला जायचं, रानातच सगळं करायचं.
रानातच सगळं. हा
हा,
म्हणजे असं वाटतं कधी कधी की पहिला दिवस आला पाहिजे.
सांगितलं की पळतच जायची माणसं, लगेच लगेच जाणार माणसं.
होय ना. आणि आता हाका मारली तरी पण ये नाही आता.
हाका मारली तिथे येणार नाही जवळ.
म्हणजे हे हे कसं चांगलं वाटतंय का तुम्हाला? हे नाही ना चांगल्या गोष्टी नाहीत ना, चांगल्या.
नाही नाही, ही नाही चांगली. पहिले लय भारी होतं उलट.
हम्म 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 आणि ब- आता आपण आता म्हटलं ना बाबा रानात रानातले बैलाची शेती करतोय आपण, मग कुठले कुठले अवजार असतात मग ते शेती शेती करताना?
चाळाचं एक आलं, बांधायचं एक, पेरायचं एक आलं आणि पाळी घालायचं एक आलं.
हम्म हम्म. होय ना. ते पाबार एक असेल त्याला, पाबार वरती ते वरच ते पेरायचे ते काय चाड असतं.
हा, पाबर एक असते. पेरायचं ते ते चाड चाड असतं. हा,
हम्म हम्म. म्हणजे काय चाड चाडा एक झालं, अजून पाबार, अजून शिवळ, अजून हा
चाड, पाबर, शिवळ, नांगर, चाळाचं अवजार वेगळं असतं.
अवजारे, हा हा.
हम्म.
आणि पाळी घालायचं वेगळं अवजार.
पाळी घालायचं वेगळंच असतं.
तुमच्याकडे आहेत का सगळी ही?
सगळे अवजार आहेत.
सगळी आहेत ना?
हा
अं, बैलगाडीचे का तुमच्या त्या अं, दांडी असतील बैलगाडी?
हा, बैलगाड्याचे आता लोखंडी दांडे टाकले मी, पहिल्या बाबळाच्या होत्या.
हा. <laughs> हम्म. आणि चाक कसली इथं?
चाक लोखंडी, सगळी गाडी लोखंडी झाली.
लोखंडी झाली आता.
हम्म.
म्हणजे काय ग- गरजेनुसार बदललं पाहिजे.
अवजार लोखंडी सगळी, बाबळाचं काहीच राहिलं नाही.
होय ना? होय ना?
सुतारच म्हणजे आता राहिले ना पहिले.
राहिलं. हा हा. आणि पहिलं कसं अं, घरीच बांधायला झाड झाड असायचे, झाड तोडलं की करायचे.
हा, बांधायला मोडलं की आपले लगेच बसवायचे.
हा हा.
हा, नाही नाही, झाडच राहिले नाही आता.
आता तसं राहिले का हो? हा, आता झाडच राहिलं नाही. हम्म?
बाबा ते दिसतच नाही आता कुठेच.
दिसत पूर्वीची घर छपराची असायची बघा का, बरोबर आहे का नाही?
हा, छपराची
ती कसं कसं छपराची घर असायची बरं?
काय असे ते मिडी रवाच्या दोन दोन साईडला अशा, परत वर आड टाकायचं, परत लाकडं अशी आडवी टाकायची, परत पांचरण टाकायचं त्याच्यावर, परत चाका टाकायचं, मग शेकरायची परत दुसरे कंजाळाची कंजाळी.
हम्म हम्म. हाड टाकायचं. हा. हम्म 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 हम्म. हा हा. छपराचे काजऱ्या शेकरायचे.
हा,
हा, मग भिंती पण असायच्या ना, भिंती कामड्या भिंती असायच्या, बारक्या बारक्या भिंती.
बेतडे किती एवढ्याल्या कंबर एवढ्याल्या बारक्या गाडग्याच्या आपल्या.
हम्म हम्म. म्हणजे तुम्हाला आठवतात का घर तसली?
हा, आमची राहिलं होतं त्याच्यात काही लहान आमच्याकडेच होत लहान असताना हो.
होय ना? होय ना? <laughs> होय ना?
छपराचीच घर होती पहिली.
म्हणजे ते कांज्या शेकरायचं पावसाच्या अगोदर शेकरायचं.
हा, शेकर पावसाच्या घर.
आणि कांज्या मग आपल्या रानातच मिळायचं की पहिलं का नाही?
ही काय होतं वड्यानी.
वडीने कांज्या आणायचं. हा, मेडी परत खराब झाली की रानातल्या तोडायच्या, दुसऱ्या टाकायच्या, रानातल्या टाकायच्या.
हा, वड्यानी परत मो मोडल्या मिडी परत दुसरी टाकायची.
म्हणजे पहिलं अं, शेती करत असताना पहिली अं, शेतीत खर्च कमी व्हायचा आणि उत्पन्न बऱ्यापैकी मिळत होतं.
हा,
म्हणजे ग- ग- घरचं केल्यामुळे.
घरचं केल्यामुळं.
होय. आपण आता लोक काय म्हणतात, शेती आमची फायद्यात नाही.
हम्म.
त्याच्या मागचं काय कारण असेल बरं?
जी करत नाही त्यांना फाय स्वतः केले तर फायद्यात पडते ना.
स्वतः केले तर फायदे पडते.
हम्म.
हा हा.
बा असं मजुरी लावून नाही परवडणार शेती.
हम्म हम्म हम्म. मजुरी असू द्या, ट्रॅक्टर असू द्या.
ट्रॅक्टर. हा,
हा हा.
उत्पन्न निघतं थोडं आणि ती बाहेरच्या ह्याला मजुराला जाते पैसे मग.
मजूर आपण आता घरची घरी जर शेती केली तर माणूस आनंदाने जगू शकतो का नाही?
हा, आनंद.
आता तुम्ही तुम्ही आनंदाने ते- आता तुम्हाला आनंद वाटतोय का शेती करताना? तुम्हाला आनंद आहे वातावरण, म्हणजे तुम्ही जे ठरवले ते करताय सगळं व्यवस्थित.
हा, आनंद वाटतो. हा, करतो. हा,
शेतीतून तुम्हाला सगळं भेटतंय आपल्याला, म्हणजे घर दार आपलं परपंच व्यवस्थित चाललाय.
भेटते आपल्याला. हम्म.
म्हणजे कधी ज्या वेळेस आपण स्वतःहून करतोय त्यावेळेसच.
हा, स्वतःहून.
हम्म हम्म.
आणि शे- शेती करत असताना कुठली कुठली अडचण येते बरं अजून तुम्ही?
लय अडचण येते शेती करताना.
हम्म, हम्म. म्हणजे त्यातले त्यात सांगा की आम्हाला बाबा.
आता मोटर चालू करायला गेलं रात्रीचं तरी कुठं दिवा जाते, कुठं फ्यूज जाते, ते वायरी कुठं कट होते, ते रात्रीचंच काम करावं लागते, नाही तर मग बंद राहते.
हम्म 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 हम्म. अजून कुठल्या अडचणी म्हणजे बाकीच्या?
आणि का असं रात्रीचं आलं बांधानी चाला येसू काट्याचं बिहा दिसतातच.
ते चुकाट्याचं हा. हम्म हम्म हम्म. होय ना, त्यासाठी काय करता मग तुम्ही कसं?
हा का आपलं आपलं हे करायचं, बॅटरी काठी बिटी असते हातात, आपण काय मारत नाही काय त्यांना, नुसतं आपलं चाललं तर जाऊन द्यायचं, साईडने जायचं आपलं.
हम्म हम्म. ते बूट हम्म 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 हम्म. ते बूट बीट घालत नाही का मग तुम्ही तसलं ते?
मग चप्पलच असते आपली.
चप्पलच नाही, बूट घातलं म्हणजे चांगलं असतं.
हम्म. रात्री लय नजर पडते सब.
होय ना.
हम्म.
हम्म हम्म हम्म. बाकी आणखीन आता काय सांगताल तुम्ही दोन शब्द बाबा, द- बाकीच्यांनी शेती करावी का करू नये बाकीच्या पुढच्या पिढी लोकांनी, पुढच्या पिढीने?
करावी पहिली.
होय ना, कशासाठी करावी?
हम्म. शेती कसं आहे, शेती जर केली तर फायदा आहे.
हम्म हम्म हम्म. बरोबर, म्हणजे आणखीन माणसाचा व्यायाम पण होतोय, माणूस निरोगी राह- निरोगी राहतोय.
हम्म, व्यायाम बी होतंय. शेतीतल्या माणसाला बघा काय सुद्धा होत नाही काम, म्हणजे काम केलं का नाही काय सुद्धा होत नाही, आजार होत नाही, काय नाही, व्यायाम होतोय ना त्याचा रोज.
हम्म हम्म हम्म. हा हा. आजार कुठलाच होत नाही. हम्म हम्म हम्म. बरोबर बरोबर. तुम्हाला कुठली आतापर्यंत गोळी नाही?
नाही नाही तसलं
कुठलीच गोळी नाही तुम्हाला? बीपी नाही, शुगर नाही, कुठला त्रास नाही काकांना.
काय नाही, तसलं काय नाही.
म्हणजे शेती करून प्लस आपण अं, व- ग- घर खर्च भागवू शकतोय, निरोगी राहू शकतोय, आनंदी जगू शकतोय.
हा घर
आणखीन काय पाहिजे आयुष्यासाठी?
मग काय तर
लोक शेती विकतात, मस्तपैकी घर बांधतात, गाड्या
शेती
नाही, काय झालंय,
घेतात.
विकून काय ते पैसे किती दिवस टिकते
हा हा. हम्म
आज मोठमोठ्या कंपन्या बघायला आलेल्या आहेत. ते काय म्हणते, डायरेक्ट आम्हाला तुम्ही हे विकत द्या किंवा डायरेक्ट करायला जातो.
हम्म हम्म.
आता एखादा पदार्थ शेती या. ही शेती विकल्यानंतर तुम्ही किती फक्त वर्ष तुमचं एक एक पिढी जगू शकते किंवा तुम्ही तुम्ही स्वतः
जगू शकते. हा.
हा, एका पिढीला जास्त
एकटा आहात. हा, पण नंतर मात्र तुम्ही दुसऱ्या पिढीचं नुकसान करता.
हम्म हम्म हम्म.
म्हणून पूर्वीची पिढी काय करायची, वर्षानुवर्ष जी शेती आहे ते जपून ठेवायची.
करताय. हा, जपून ठेव गरजेचं.
त्याच्यामुळे ते लोक कधीही आतापर्यंत उपाशी राहिले नाही.
नाही नाही नाही, उपाशी राहिली नाही.
आज शेती विकल्यामुळे तुम्ही पाहताय लोकांना इकडे तिकडे आपलं
हम्म.
पुढच्या पिढीला लय हे होतं, अवघड होतं.
होईल ना, त्रास होतोय ना ते.
परत म्हणजे आधारच नाही, आधारच नाही.
जगणार कशावरती, जगणार कशावरती ते? होय सर.
सोर्स नाही ना.
सोर्स नाही ना, इन्कम सोर्सच नाही त्यांचा. म्हणजे परपंच चालवायचा कसा, ही ही प्रश्न आहे त्यांच्या पुढं.
चालवायचा का
हं?
म्हणून आता ते अं, एक वाक्य त्यांनी सांगितलं होतं, त्याच्याकडे शेती तो सगळ्यात श्रीमंत असं.
हो हो, आहे ना. आणि अं, दुसरं कसं सर, आपल्याला आरोग्याला खायला लागतंय ना सर. आणि आपल्याला शेती असल्या आपण थोडस पाच दहा गुंठ करू शकतोय चांगलं, नॅचरल नॅचरल करू शकतोय. हं? आता आम्ही तिकडे गेलो त्याच्याकडे, त्यांनी तर सगळं घरचंच केलंय, त्यांना माहिती असेल ते.
हा हा, ते मत्रे म्हणून आहे आपला, अं, टेलरच आहे, टेलर.
टेलर म्हणून टेलर. हा हा.
आबा म्हात्रे.
आता तिकडे वस्ती कशी आपल्या अर्धा एकर रान आहे, त्यात आपण बाजरी गहू नुसतं काय तेवढं काय एवढा वर्षभर जरूरत नाही आपल्याला.
हा हो हो तेवढंच बरोबर. हा हो ना, हा, वर्ष लय झालं.
आता गेल्या वर्षी बाजरी अजून आहे, आता ही बाजरी झाली परत आहे,
हम्म
म्हणजे अर्धा एकर जर क्षेत्र कमी केलं तर कमी कमी दोन एक वर्ष तुम्हाला खाण्याचं टेन्शन राहत नाही.
भीती नाही खायची. हम्म, हम्म.
विकत घ्यावंच लागत नाही.
आणि लोक काय म्हणतात की बाबा शेतीत परवडत नाही, मग लोक आत्महत्या करतात. ह्या गोष्टी चुकीच्या.
जो खरा शेतकरी कडा आहे, हा जो खरा शेतकरी जो मेहनत करतो तो कधी आत्महत्येचा पर्याय स्वीकारत नाही.
म्हणजे हा शेतकरी असतो कधीच करणार नाही. हम्म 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 नाही करणार नाही. म्हणजे जो जो शेतकरी त्याने कारण नसताना पैसे उचलला शेतीवरती, कारण नसताना कर्जात बुडा जातो, बरोबर आहे का?
नाही नाही हा.
म्हणजे लागणार लागल.
म्हणजे शेतकऱ्याला मदत नकोय सर. शेतकऱ्याला काय झालंय की शेतकऱ्याची एकच इच्छा आहे की नवीन जे तंत्र तंत्रज्ञान आहे, शासनाच्या ह्या जोखीच्या पद्धती आहे, वेळेवर लाईट देणं, शेतकऱ्यांसाठी व चांगल्या प्रकारच्या अशा कर्ज सुविधा उपलब्ध करून देणं, हे होणं अपेक्षित आहे.
हा हम्म. हा हा हम्म,
आज आपण पाहतो की शेतकऱ्यांना सहजासहजी कर्ज मिळत नाही, बँका टाळाटाळ करतात आहे, रात्रीची लाईट नसते, किंवा शासनाने जर पाहिलं तर एखादा काय डॉक्युमेंट जर घ्यायचं म्हटलं तर त्या अनेक वेळा त्रास होतो आपल्याला.
हम्म, बरोबर. त्रास होतो.
तर हे शेतकऱ्याला जर वेळेवर मिळालं तर शेतकरी कशाला बाकीचे करू शकत नाही असं. ते पाणी प्यायचो. आणि अजून सुद्धा हे काय करतात, बाटले भेटले नसते काय ना आपलं जिथं पाणी
रानात गेलं की असलं पाणी काय
त्याला काय पाणी का
सर्वे करण्यासाठी असं तुम्ही.
ऑयला.
खाली बघ.
पर हवेला जाते पाणी इथलं.
होय ना,
आता केलं सगळं बदललं पाय.
म्हणजे तळ कशा म्हणजे तुमच्यासाठीच आहे काही शेतीचं?
हा शेतीसाठी जातं ना पहिलं.
हा,
होय ना.
हा
हा हा हा. आयला.
तुम्हाला पाणी कुठून येतं ह्याचं? तुम्हाला?
पाणी काय वर नाही ते कॅनलचं.
होय ना. नाही रानाला रानाला
रानाला आता बंद झाले रानाचं पाणी, आता फक्त पाईपलाईन मोठे केले पाईपलाईन.
होय मोटरी.
किंवा ओढ्याला जर हे झालं ओव्हरफ्लो तर तिथनं ते मग सांडव्यात ना
तळ्याचं नाव काय ह्या? बेगोनचं तळ का?
मदरवाडी
मदनवाडी.
मदनवाडी.
मदरवाडी लिंबोडी दोन्हीच्या हातीत आहे. तेव्हा ती बाबळ आहे का तिथं हात आहे लिंबोडी, तिथनं पलीकडे लिंबोडी, तिथनं अलीकडे मदरवाडी, निम्म निम्म आपण बसले ते.
हां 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 हां.
पाणी प्यायला पण काय हा मला चढता येत नाही.
नाही म्हणलं की सर आम्हाला आता नारळाचं म्हणलं पण नाही पडणार म्हणलं ते.
हा?
नाही.
हा. पटडा हा तर
आता इकडे वरती जायची काय रे?
बरं हा.
खाली बघतो.
बरं बरं.
तर आज या ठिकाणी आपल्याला मामाने, देवकाते मामाने शेतीविषयी मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. असंच जर येणाऱ्या काळामध्ये लोकांनी शेती केली, शेती फायद्यामध्ये आणली तर नक्कीच त्यांचं जे काय आरोग्य असेल उत्तम राहील आरोग्य त्यांचं. त्याच्यानंतरनी त्यांचं जे काय आर्थिक गणित असेल, आर्थिक गणित सुद्धा त्यांचं भागू शकतंय आणि त्याचबरोबर शेतीसुद्धा टिकू शकते, म्हणजे पुढच्या पिढीसाठी ती शेती राहू शकते. एवढं बोलून थांबूया. धन्यवाद काका.
धन्यवाद.